हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सरप यांच्याकडे गेलेला करायची अठ्ठेचाळीस पैकी जवळ जवळ सगळ्या जागा ते झालेला आहे काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदार हे स्पष्ट आहे त्याचा सातारा मध्ये सुपरिचर विषय आहे इतर जर निरुद्ध नाही घ्यायचं समजा काही हिशामध्ये झाले की ते आपल्याला काही इतर पर्याय सांगत नाही काँग्रेसनी लढला जास्त जर काही प्रस्तावाला आलेला नाही त्यावेळेला विचार करता येईल मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको मला पुढे नको हा निर्णय जातीवादी घ्यायचा तो जो निर्णय घेतील तिथे मागाने प्रस्तावली पुढे निर्णय आता हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सर्व यांच्याकडे गेलेला आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झाला ज्या पक्षाकडे ती जागा झाली त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही करायचं त्याचा अठ्ठेचाळीस पैकी जवळ जवळ सगळ्या जागांचा ते पण झालेला आहे काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे पक्षाकडे हा मतदार हे स्पष्ट आहे तसा सातारा मतदार उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्याशी चर्चा झाली की काय झालं काल चर्चा झाली ही बाजी पद्धत त्याला ती पण छोटी आम्ही त्यानंतर

आमच्या त्या भेटीमुळे काही श्रद्धेला काही उदाहरण आलेलं आहे तुला काही अर्थ नाही त्यामुळे जे काही आता ते तुम्ही जनता पवार साहेब बाबासाहेब तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला दिली प्रश्न आहे विषय मिळून त्यांनी घ्यायचं काही हि झाले की ते आपल्याला काही इतर पर्याय सांगतो काँग्रेस लढावलं असेल तर काही आलेलं नाही त्यावेळेला विचार करता येईल मला या ठिकाणी जातीवादी नको मला पुढे नको राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदे यांचं नाव समोर येते कारण त्यांची उमेदवारी फायनल होण्याची आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे राष्ट्रीय उमेदवार आहे बघा हा निर्णय राष्ट्रवादीने घेतात तो दोन निर्णय घेतील तिच्या मागाने फक्त कुठेही निर्णय